नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रोहिणी आणि नैनाने जो प्लॅन केलेला असतो की जे काही कला सरोजबद्दल बोललेले असते ते सर्व रेकॉर्ड करून घेतलेले असतात आणि त्यात नैनाने मस्त तिचे जे काही बोलणे असते ते कट केलेले असते आणि मुद्दाम जे काही कला बोलते ते सर्व हे व्हॉइस नोट करून ती रोहिणीला पाठवते आणि रोहिणीला म्हणते की प्लॅन अगदी सक्सेस झाला. तर रोहिणी ती व्हॉइस नोट ऐकत असते आणि खूपच खुश होते. ते सर्व ऐकल्यानंतर ती म्हणते की आता सरोज वहिनीला कसे पटवायचे तर हे मला चांगलेच कळते, पण चल कला खरे तुझी मात्र वाट लागेल म्हणून मनाशी खूप खुश होऊन ती लगेच खाली येत असते. तर नैना मात्र खूपच खुश होऊन कलाकडे बघत म्हणते की कला आता तुझे शब्द कसे तुझ्या घशात घालते हे बघतच राहतो. रोहिणीला मात्र खूप आनंद होत असतो आणि घाईनेच ती सरोजला हे सर्व ऐकवण्यासाठी तिच्या रूममध्ये येते. कला बिचारी मात्र आपली किचनमध्ये काम करत असते, याबद्दल तर तिला काही माहितीच नसते, परंतु नैना आणि रोहिणी मात्र त्यांचा प्लॅन तर चालूच ठेवतात. तर इकडे सरोज रूममध्ये काम करत असते आणि तेथे रोहिणी येते आणि हे बघ सरोज वहिनी, मला तुझ्याशी अत्यंत महत्त्वाचे बोलायचे. तर सरोज विचारते आणि तिच्यावरच रागवते की अगं रोहिणी प्लीज तू नुगाच गुणगुण करू नकोस, मी काम करते हे तुला नाही दिसत का? तुला दिसत नसेल तर गप्पच बस. तर लगेच रोहिणी म्हणते की हो मला दिसते ना, मी कधीही आले तर तू कामच करत असते. तर सरोज रागाने म्हणते की अगं मग मी काही खोटं बोलते का? तर रोहिणी म्हणते की नाही ग, तू तर खोटं बोलत नाही, पण अगं वहिनी मी तुला खरंच सांगते की तू खूप काम करते, तुझे सगळं लक्ष हे बिझनेसमध्ये असते, म्हणून घरामध्ये काय चालले काय नाही म्हणून तुझे सर्व दुर्लक्ष होते. अगं तू इतक्या साध्या आणि सरळ स्वभावाची आहे म्हणूनच घरातील प्रत्येकजण म्हणजे काही जण तुझ्या या स्वभावाचा फायदा घेतात आणि ते मला बरोबर दिसते. पण सरोज वहिनी माझ्या मनात जे काही आहे ते मी तुला सांगत नाही तोपर्यंत मात्र माझ्या मनाला चैन पडणार नाही, त्यामुळे मला आता सांगून दे की तुला नेमकं ते जे सांगायचे ते. तेव्हा सरोज म्हणते की अगं रोहिणी मी काम करते, प्लीज तू मला त्रास देऊ नकोस आणि जर तुला सांगायचे असेल जर जरा स्पष्टपणे सांग. तेव्हा रोहिणी म्हणते की हो ठीक आहे, मी जरा स्पष्टच बोलते, पण त्या अगोदर हे ऐक. म्हणून आपल्या मोबाईलमधील ती व्हॉइस नोट आहे ती सर्व ती सरोजला ऐकवते. तेव्हा सर्व ती रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर सरोजला मात्र कलाचा आणखीन खूप राग येतो, कारण त्यामध्ये कला ही काही वाईट तर बोललेली नसतेच, परंतु सरोज मॅडम कशा स्वभावाच्या आहे हे त्यात तिने स्पष्ट म्हणजे सांगितलेले असते. ते ऐकून तर सरोज खूपच भडकते. रोहिणीला मात्र हेच लागत असते आणि ती लगेच सरोजला म्हणते की बघितलेस का सरोज वहिनी, मला तर आत्तापर्यंत असे वाटत होते की ही कला खरे फक्त अद्वैतलाच प्रतिउत्तर देत असते, परंतु नाही, आता तर ती तुझ्याबद्दल सुद्धा इतकी वाईट साईड बोलते, तिची हिंमत इतकी वाढेल कधी मी स्वप्नात सुद्धा असा विचार केला नव्हता. तेव्हा सरोजला खूप राग येतो आणि सरोज लगेच उठून कलाकडे हे जाब विचारण्यासाठी जायला निघते. तर रोहिणी तिला अडवते की अगं सरोज वहिनी थांब आत्ता, तू आत्ता जर तिच्याकडे हे विचारण्यासाठी गेली तर तिच्याकडे उत्तर तर तयार असते, शेवटी काय होईल की ती ऐकून न ऐकल्यासारखे करेल. अगं नेहमी तू तिला ओरडत असते, घराबाहेर काढण्याची सुद्धा धमकी देते, परंतु तिच्या बाबतीत तर तू ठोस असा निर्णय तर घेतलेला नाहीस ना? आणि जरी तू तिच्या बाबतीत ठोस निर्णय घेतला तर डॅड तुला कायम अडवतात. तू तिच्या बाबतीत तर डॅड तुला काही म्हणून देतच नाही. अगं सरोज वहिनी, मी माझ्या डोळ्यांनी बघितलं की तू अद्वैतचा एकटीने सांभाळ केला, त्याला वाढवले, परंतु पण त्याच्या बायकोसमोर मात्र तुझ्या मताला शून्य किंमत आहे. तर सरोजला आणखीन राग येतो. सरोज म्हणते की रोहिणी, वाटेल ते बोलू नकोस. तर रोहिणी म्हणते की वाटेल ते मी नाही बोलत. अगं सरोज वहिनी, ती आपल्या घरच्यांना मूर्ख समजतेस. आपण काही करू शकतो का? घरच्या सर्वांना वेठीस धरते, तरी सुद्धा आपण गप्पच राहतो. आपल्याला गप्प तर बसावेच लागते. शेवटी तिच्या म्हणण्याप्रमाणेच आपल्या घरात होत असते. आणि हेच बघ, जेव्हा ती घर सोडून निघून गेली होती तेव्हा मात्र आपणच पॅनिक झालो होतो. डॅडची तब्येत बिघडली होती आणि अद्वैतच तिला शोधण्यासाठी गेला होता. पण तिच्या घरचे मात्र तेव्हा काय करत होते? ते तर शांत आरामात झोपलेले होते त्यांच्या घरी. आणि ती संगीता खरे, ती तर सतत तोंडामध्ये पदराचा बोळा कोंबत असते की नाटकं करायची, रडायची, फक्त गरिबीपणाचा आव आणायचा आणि अद्वैतकडून हवं तसं करून घ्यायचे, इतकेच त्यांना जमते. तेव्हा सरोज म्हणते की ते तर आहेच, मी पहिल्यापासून पाहते. तर रोहिणी म्हणते की हो ना, आणि गणपतीच्या वेळेस सुद्धा आपण बघितले ना, तर आपण टेन्शनमध्ये होतो आणि ती खरे मंडळी तर काय करत होती, हातावर हात ठेवून बसलेली होती. तिला फक्त हेच जमते की आपल्या घरामध्ये कसे टेन्शन आणि विघ्न येतील याचीच ती वाट बघत असते, परंतु स्वतःच्या घरी मात्र कसा आनंद निर्माण होईल आणि वातावरण कसे छान आणि मस्त शांत राहील याकडेच तिचे लक्ष असते. म्हणजे कसे की तिच्या घरच्यांना हवं ते न सांगता करता येईल. सरोज वहिनी, मी तुला आत्ताच खरं सांगते की ती मुलगी आणखीन आपल्या डोक्यावर बसेल आणि तिचे रंग तिने आत्ताच दाखवायला तर सुरुवात केलीच, पण नंतर मात्र ती खूप शेफारेल, आपलं अख्खं घर गिळणार ती. तिच्या घरचे कायमच्या आपल्या घरी येऊन बसले नाही तर मिळवले बघतच राहत तू. तेव्हा सरोज म्हणते, हिंमत तिची माझ्यासमोर तर येऊन दे तिला, मी दाखवतेच, मी सुद्धा खूप खमकी आहे हे तिला कळायलाच पाहिजे. तेव्हा रोहिणी म्हणते की हो हो अगं सरोज वहिनी, आपण तर फार फार म्हणतो आणि बोलून दाखवतो, पण न बोलता जे करून दाखवते ती तर कला खरे. आणि मला पक्क माहिती आहे की तिचा जीव तो माहेरात गुंतलेला आहे आणि ती आपल्या माहेरच्या लोकांसाठी हे सर्व करत असते. आणि मला पूर्णपणे खात्री आहे एक ना एक दिवस ती तिच्या घरच्यांना आपल्या डोक्यावर तर नाचवणारच. तेव्हा सरोज म्हणते की मुळातच मीच असे काही होऊन देणार नाही. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं सरोज वहिनी, जेव्हा ती लग्न करून या घरात आली होती तेव्हा तर तू अट घातली होती की तिने तिच्या माहेरच्या लोकांशी सर्व संबंध तोडून टाकायचे म्हणून. तिने असे केले का? तिने तर संबंध तोडले नाही, पण लग्नाला एक वर्षसुद्धा झाले नाही, पण तिचा कायम एक पाय माहेरीच असतो. तिच्यापेक्षा ती नैना तरी बरी आहे, ती तर सारखी सारखी माहेर तर करत नाही. त्यामुळे सरोज वहिनी, मला आता असे वाटते की तू तर तुझा इंगा दाखवायलाच हवा. तुझ्याकडे तर खूप पॉवर तर आहे, मग तू तुझ्या पॉवरचा यूज का करत नाही? आणि चल, फक्त मला तुला एवढेच सांगायचे होते, त्यामुळे आता तू तुझे काम कर, चल मी येते म्हणून रोहिणी लगेच सरोजचे कान भरून बाहेर जाते. तेव्हा सरोज मात्र त्या रोहिणीच्या बोलण्याचा सर्व विचार करत असते आणि रोहिणी जे काही म्हणते त्यात तर अगदी तथ्य आहे. ती मुलगी तर साधी सुधी नाही, स्वतःच्या घरच्यांना ती कम्फर्टेबल ठेवते आणि आम्हाला सर्वांना धारेवरच धरते. तिच्या वागण्याला जर काही आवर घालायचं असेल तर त्यासाठी मलाच काहीतरी करावे लागेल आणि ते तर खूप गरजेचे सुद्धा आहे. तेव्हा सरोजच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो. ती खूप भावनिक आहे असे म्हणतात ना, मग आता हिच्या भावनांनाच आवर घालायला पाहिजे, हिच्या मर्मावरच बोट ठेवायला पाहिजे. हिने अजून खरी सरोज मात्र बघितलेलीच नाही, म्हणून ती लगेच आपल्या एका गुंड आणि मवाली माणसाला फोन करते आणि जरा तुमच्याकडे एक काम आहे आणि मला काही माणसं हवी आहेत की जी घरी जाऊन दमदाटी करतील आणि जर वेळ आली तर तोडफोड सुद्धा करतील आणि बिझनेस म्हटल्यानंतर अशा काही गोष्टी तर कराव्या लागतातच. मग आहेत काही माणसं की ज्यांना सरळ करावेच लागते, त्यामुळे मला फक्त तुम्ही त्यांचा नंबर द्या आणि मी त्यांच्याशी व्यवस्थित बोलते, काय करायचे त्यांना व्यवस्थित समजावून सांगते. म्हणून सरोज ही संगीता आणि दिनकर म्हणजे या सर्वांना त्रास देण्याचा ठरवते. त्यानंतर इकडे अद्वैत रूममध्ये काम करत असतो आणि कलासुद्धा आपल्या काही साड्या आवरते आणि कपाटामध्ये ठेवते. तेव्हा त्या कपाटामधून ती एक फाईल घेते आणि तेव्हा त्या फाईलकडे बघत तिच्या डोक्यात एक विचार येतो. ती लगेच अद्वैतला म्हणते की अरे चांदेकर, मला असे वाटते की देवी आईच्या दागिन्यामध्ये जे मंगळसूत्राचे डिझाईन आहे ना, ते जर डिझाईन बदलवले तर अरे आपला नवीन लॉन्चसुद्धा जवळ येतोय, म्हणून हे सर्व करावेसे असे मला वाटते. मला असे वाटते की आपण देवी आईचे जे मंगळसूत्र आहे ते कोल्हापूरचे साज किंवा चिंचपेटीच्या. तर अद्वैत म्हणतो की काही गरज नाही. तेव्हा कला म्हणते की अरे मी काय म्हणते ते तर अगोदर ऐकून घे आणि त्या अगोदरच तू विरोध करतो, हे कुठले तुझे वागणे? अरे जर तुला आवडले नाही तर तू नाही म्हण, पण निदान मला माझ्या मनातील मुद्दा तर मांडून दे. तेव्हा अद्वैत म्हणतो की पण बोलण्यास सुद्धा एनर्जी कशाला वाया घालवायची, गरज काय आहे आणि आपली जी प्रथा आहे ती तशीच चालू ठेवूया. आबांना मात्र देवी आईच्या उत्सवात कुठलेही बदल केलेले नाही आवडत. तेव्हा कला म्हणते की हो, मला माहिती आहे की आजोबांसाठी प्रथा आणि परंपरा ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की ही आयडिया आता तुझ्या डोक्यात आली म्हणून तू लगेच नाचू नको, तुझ्या आधी मलाच अगोदर सुचले होते. लास्ट वेळी जेव्हा देवी आईच्या उत्सवात जी मूर्ती आहे ना त्याचं मंगळसूत्र मी डायमंडचे केले होते, तेव्हा ते आबांना आवडले नव्हते, त्यांनी ते रिजेक्ट केले होते. तर कला म्हणते की पण अरे ते मॉडर्न होते आणि आपल्याला मात्र जे परंपरेच्या साचेतच नवीन कल्पना रुजवायची आणि हे बघ तुला जर ऐकून घ्यायचे नसेल तर तू ऐकून घेऊ नको, पण मी त्यासाठी एक डिझाईन बनवते आणि ती परंपरेनुसार बनवलेली डिझाईन मी तुला दाखवते, मग ती बघून घे तू. तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की काय, मी डिपार्टमेंटचा आहे त्यामुळे मी ते काही स्वीकारणार नाही. तेव्हा कला म्हणते की अरे हे बघ, तुला जे करायचे ते तू कर आणि मला जे करायचे ते मी करते. तेव्हा अद्वैत म्हणतो की फायनल डिसिजन मात्र मी घेणार आहे, हे मात्र तू लक्षात ठेव. तेव्हा कला म्हणते की अरे फायनल डिसिजन हा चांदेकरांचा असेल, म्हणजे आबासाहेब चांदेकर यांचा, म्हणजे आजोबांचा. अद्वैत आणि कला एकमेकाकडे बघत असतात. त्यानंतर इकडे सरोजने ते माणसं कामाला पाठवलेले असतात, तर ते डायरेक्ट खऱ्यांच्या घरी येतात आणि चला आता तुम्ही आमचे काम बिघडवले त्यामुळे आता आम्ही सुद्धा तुमचे काम बिघडवतो म्हणून घरातील सामान इकडे तिकडे फेकून देत असतात, सर्व सामानांची तोडफोड करतात.
तेव्हा संगीता, दिनकर, काजल हे जोरजोराने ओरडत असतात की अहो असे करू नका, का असे करत असतात तुम्ही, काय झाले असेल असे विचारत असतात. परंतु ते गुंड काही सांगायला तयार नसतात आणि जोरजोराने सामान इकडे तिकडे फेकत असतात. तर संगीता तेवढ्यात तो कलाच्या काकांचा जो फोटो असतो ते फोटो उचलते आणि तो फोटो आपल्या हृदयाशी धरून खूप रडत असते की नेमकं हे काय चालले ते, म्हणून त्यात ती कोणालाच ते काही कळत नसते. तर लगेच काजल घाईने कलाला फोन करते आणि हॅलो तायडे, अगं बोल, काहीतरी इथे घरात लोकं घुसलेत आणि ते खूप त्रास देतात, सामान इकडे तिकडे फेकतात. आणि ती काजल तेव्हा तिच्याबरोबर बोलत असताना त्या माणसाला म्हणत असते की अरे थांब. तेव्हा कलाला वाटते की नक्की काहीतरी झाले, म्हणून कलाला ते सर्व ऐकून खूप मोठा धक्का बसतो. काजल म्हणते की अगं ताई, घरातील पूर्णपणे त्यांनी तोडफोड करून ठेवली आणि खूप नासधूस सुद्धा करतात. आणि तेवढ्यात दिनकर सुद्धा त्या माणसांना ओरडत असतो. तेव्हा लगेच कला विचारते की अगं गुंड्या काय झाले, बाबा तर ठीक आहे ना, बाबांचा आवाज मला येतोय. तेव्हा काजल सांगत असते की अगं ताई, आम्ही तर सर्वजण ठीक तर आहोत, परंतु हे म्हणतात हे लोक की आम्ही कर्जाचे त्यांचे हप्ते व्यवस्थित भरलेले नाही आणि हे खूप त्रास देऊन सर्व घरांची तोडफोड करून ठेवली, सर्व सामान इकडे तिकडे फेकून देऊन तोडफोड केली. तेव्हा कला म्हणते की अगं का गुंड्या, हे कसे शक्य आहे, आईला मी तेव्हा विचारले होते तर ती मला म्हटली होती की कर्जाचे सर्व हप्ते व्यवस्थित भरलेले आहेत, 2 महिन्याचे तर आगाऊ हप्ते सुद्धा भरलेले आहेत, ते असे करू शकत नाही. तर काजल म्हणत असते की हो तायडे, अगं मला सुद्धा ते माहिती आहे की आपण कर्जाचे हप्ते व्यवस्थित भरले आणि 2 हप्ते जादा सुद्धा भरले, परंतु हे लोक मात्र कुठून आले माहिती नाही आणि ते फक्त त्रास देतात, तोडफोड करतात आणि सांगायला तर काही तयारच नाही. तू एक काम कर, तू लगेच इकडे निघून ये. तर कला म्हणते की ठीक आहे, मी लगेच तिकडे निघते. तर अद्वैत हे सर्व ऐकतो. कला आपली बॅग घेते आणि कला डायरेक्ट ही जायला निघते. तर लगेच अद्वैत म्हणतो की आत्ता मात्र हिला विचारायला काहीच नको, आबांसमोर मात्र मी जसे वागेल तसे आबा मात्र खुश होतील. म्हणून अद्वैत लगेच कलाच्या मागे येतो आणि मुद्दाम तो आबांसमोर कलाला विचारतो की अगं खरे काय झाले, तू कुठे निघालीस? तेव्हा कला म्हणते की आमच्या घरी काही माणसं आलीत आणि ती घराची तोडफोड करतात आणि ती माणसं कोण आहेत ही मला माहिती नाही आणि ते म्हणतात की आम्ही घराचे हप्ते भरलेले नाहीत म्हणून ते इतके नुकसान करतात, पण हप्ते तर भरलेले आहेत, त्यामुळे आजोबा काय झाले हे पाहण्यासाठी मला घरी जावेच लागेल. तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की ठीक आहे, तू एकटी जाऊ नकोस, मी सुद्धा तुझ्या सोबत येतो. तेव्हा आबा लगेच अद्वैतला म्हणतात की अरे अद्वैत, बरं झालं की तू तिच्यासोबत जातो, ती एकटीला नाही जाऊन the less आणि तिकडे काय होते ते फोन करून कळवा. तेव्हा कला आणि अद्वैत लगेच जायला निघतात. तर आबा म्हणतात की अरे काळजी घ्या. तर अद्वैत कला एकासोबत म्हणतात की हो आणि लगेच निघून जातात. रोहिणी मात्र तेथेच असते. रोहिणी लगेच आबांना म्हणते की डॅड, अहो हिच्या घरी इतके झाले, मग ही तर देवी आईची मूर्ती बनवू शकणार नाही, मग यावर्षी देवी आईची मूर्ती बनवण्याची जबाबदारी आपण राहुलला देऊया. एकतर अद्वैतवर सुद्धा कामाचा किती प्रेशर आहे आणि शिवाय तो कलामध्ये सुद्धा जास्तच गुंतलेला दिसतो. मागच्या वर्षी जे काही घडले ते पुन्हा यावर्षी घडायला नको, म्हणून मला असे वाटते की तुम्ही ही सर्व जबाबदारी राहुलला द्यावी.
तेव्हा आबा म्हणतात की हे बघ रोहिणी, तडकाफडकी निर्णय घेण्याची काही गरज नाही, संध्याकाळपर्यंत बघूयात की काय होते ते. आणि मागच्या वर्षी तर एका रात्री कलाने दिव्याची मूर्ती घडवली होती, हे तर तुला आठवतच असेल. तेव्हा मला पूर्णपणे खात्री आहे की कला आदल्या रात्री सुद्धा ही मूर्ती घडवू शकते. आबा आतमध्ये निघून जातात तर आबांच्या या बोलण्याचा रोहिणीला मात्र खूप राग येतो. त्यानंतर इकडे सरोज तर वाटच बघत असते की फोन येण्याची आणि तेवढ्यात त्या गुंडाचा तिला फोन येतो आणि सरोजला सांगतात की मॅडम काम झाले. तर सरोज ते ऐकून खुश होते आणि ठीक आहे असे बोलून फोन ठेवते. त्यानंतर इकडे अद्वैत आणि कला हे दिनकर आणि संगीता यांच्या घरी येतात तर घरातील ते सर्व सामान इकडे तिकडे बिथरलेले आणि ते सर्व सामानांचा राहाडा बघून त्यांना तर धक्काच बसतो. कला म्हणते की काय काय आई, काय झालं हे सर्व? अगं गुंड हे काय सर्व? तर काजल सांगू लागते की अगं ताई, ते गुंड कुठून आले होते, त्यांचं नाव काय काय काहीच माहिती नव्हते. आम्ही त्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला तरीसुद्धा त्यांनी काही ऐकून घेतले नाही. दिनकर सुद्धा म्हणतो की आम्ही त्यांना विचारण्याचा खूप प्रयत्न केला, फक्त त्यांनी आम्हाला इतके सांगितले की आम्ही त्यांचे कर्जाचे हप्ते व्यवस्थित भरलेले नाही म्हणून आमचं तर त्यांनी खूप नुकसान तर केलेच. तर कला म्हणते की आहो आपण तर 2 महिन्याचे आगाऊ हप्ते सुद्धा भरलेले आहे बाबा, मग ते लोक होते तरी कोण? आणि कला लगेच आत्ताच्या आत्ता बँकेला फोन लावते. तेव्हा मात्र बँकेमध्ये कोणीही फोन उचलत नसते. तर काजल विचारते की अगं तायडे काय झाले, फोन नाही का लागत? तर कला म्हणते की नाही ना अगं, फोनच कोणी उचलत नाही. तेव्हा काजल तर खूप भडकते आणि शी खरंच काय मॅटर झाला हा सर्व, आणि जर आपण येथे असे बसतच राहिलो तर आपल्याला काय माहिती होणार की ते लोक कोण होते ते. तेव्हा संगीता आणि दिनकर तर खूप रडत असतात. तर दिनकर लगेच रडतच अद्वैतच्या पायाजवळ येतो, अद्वैतच्या पाया पडतो की अद्वैतराव. तेव्हा लगेच सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर कला म्हणते की बाबा अहो काय करतात तुम्ही हे सर्व? काजलसुद्धा म्हणते. तर अद्वैतसुद्धा म्हणतो की अहो हे काय करतात? आणि अद्वैत स्वतःच्या हाताने धरून त्यांना उठवतो. तर दिनकर रडतच म्हणतो की तुम्हीच यातून काहीतरी मार्ग काढा, आम्हाला आता पोलिसांकडे जावेच लागेल, परंतु पोलीस मात्र आमच्यासारख्या छोट्या माणसाचे ऐकून तर घेणार नाही. तुम्ही शब्द टाकला तर काहीतरी होईल, कळायलाच पाहिजे की नक्की ही माणसं होती तरी कोण, आमची काय चूक झाली. तर दिनकर लगेच खूप रडत असतो. तर सर्वजण त्यांना हाताला धरून उभे करतात. कला म्हणते की अहो बाबा पाया का पडतात? तेव्हा अद्वैत म्हणतो की हो तुमच्या मुलीचं बरोबर आहे, म्हणजे खरेचं बरोबर आहे, तुम्हाला माझी पाय धरायची काही गरज नाही, मी तुमच्यापेक्षा लहान आहे, नका, मी समजू शकतो की हा खूप मोठा प्रॉब्लेम झाला, परंतु तुम्ही माझे पाय धरू नका, थांबा मी लगेच त्या पतसंस्थेच्या अध्यक्षाला फोन करून बघतो. तेव्हा कला म्हणते की अरे पण आज रविवार आहे, ऑफिसमध्ये कोणी नसेल, त्यामुळे फोन करून काय उपयोग होणार. तेव्हा दिनकर रडतच म्हणते की अगं कला, ते चांदेकर आहेत, त्यांचा फोन नक्की उचलतील. आणि संगीता ही जावई पप्पूंसमोर म्हणजे अद्वैतसमोर आपला पदर पसरून हात जोडून विनवती करते, तुम्ही तेवढा फोन लावा म्हणून. तेव्हा अद्वैत लगेच त्या पतसंस्थेतील अध्यक्षांना फोन करतो आणि मी अद्वैत चांदेकर बोलतो, मी एका वेगळ्याच कामासाठी तुम्हाला हा फोन केला होता की मिस्टर दिनकर खरे आहेत ना, त्यांच्या घरी तुमचे काही माणसं आली होती आणि त्यांनी घरातील तर सर्व सामानांची तोडफोड तर केलीच, परंतु खूप नुकसानसुद्धा त्यांचे केले. मला एक गोष्ट सांगा की तुमच्याकडे माणूस मदत मागण्यासाठी येतो, मग तुम्ही त्याच्या घराची अशी तोडफोड करतात का? असे कसे करू शकतात तुम्ही? तेव्हा ते अध्यक्ष असतात तर ते अद्वैतला सांगतात की आमचे कोणीही माणसं तिकडे आलेले नव्हते. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय काय सांगतात? तर संगीता आणि काजल विचारतात की काय झाले नेमकं, ते काय म्हटले? तर कला म्हणते की आई शांत हो, ते सांगतील. तेव्हा फोन ठेवल्यानंतर संगीता विचारते की अहो जावई बापू सर्व ठीक तर आहे ना? तेव्हा दिनकर सुद्धा विचारतो की अहो जावई बापू काय झाले, तुम्ही एकदम असे का बोललात? तेव्हा अद्वैत कलाकडे बघत म्हणतो की तुमची मुलगी जे काही म्हणते ते अगदी खरं आहे की त्यांनी 2 महिन्याचे हप्ते अगोदर भरलेले सुद्धा आहे, पण त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांच्याकडून अशी कोणतीही माणसं तुमच्याकडे अशी आलेली नाही. ते ऐकून तर सर्वांना धक्का बसतो. तर अद्वैत म्हणतो की पण ही माणसं कोण होती मग? तेव्हा दिनकर म्हणतो की हो तेच ते. तर संगीता सुद्धा म्हणते की कोण होती ती माणसं? तेव्हा सर्वजण विचारत पडतात. त्यानंतर अद्वैत हा दिनकरला शांत करतो आणि ते दोघे हॉलमध्ये बसतात. तर अद्वैत पाणी घेत असतो. तेव्हा दिनकर अद्वैतला म्हणत असतो की आमच्यासारखी माणसं ही माणसाशी कुठे चेहरा असतो, आम्ही जर काही विचारण्यासाठी फोन केला तर कोणी आमचा फोनसुद्धा उचलत नाही. आमच्यासारख्या माणसांनी जर फोन केला तर ते बोलणार सुद्धा नाही. पण आता तुम्ही चौकशी केली, विचारले म्हणून थोडंसं समजलं, परंतु ती माणसं नेमकं कोण होती आणि कशासाठी त्यांनी हे सर्व केले खरंच हे काही समजत नाही. खूप टेन्शन आले की ती माणसं कोण होती ते. त्यांचे चेहरे तर आम्ही बघितले, परंतु त्यातील कोणाचाही चेहरा आमच्या ओळखीचा नव्हता. पण त्या माणसाला ओळखत नव्हतो, ती आपल्या गावाकडची सुद्धा नव्हती आणि येथील कोणतीही माणसं ती नव्हती. तेव्हा अद्वैत म्हणतो की बरोबर आहे तुमचे, मी सुद्धा तोच विचार करतो, अचानक कसे घडले हे सर्व? तेव्हा दिनकर म्हणतो मला तर असे वाटते की फार कुणाचा तरी मोठा गैरसमज झालेला असणार, नाहीतर कुणीतरी हे मुद्दाम केलेले असणार. तेव्हा काजल आणि कला संगीता तेथील पाणी व्यवस्थित भरत असतात आणि ती सर्व साफसफाई करून घेत असतात, परंतु काजल हे सर्व ऐकत असते. दिनकर विचार करून म्हणतो की पण आम्ही इतके गरीब माणसं, मग आमच्याबरोबर कुणाची दुश्मनी असेल, आमचा शत्रू असेल की इतकी आमची नुकसान करू शकतो? खरंच काही कळत नाही. आणि हप्त्याचे म्हणा तर पुढच्या 2 महिन्याचे सुद्धा अगोदर हप्ते आम्ही भरलेले आहेत, ते तर तुम्ही ऐकले, खरंच काही कळेनासे झाले. तेव्हा अद्वैत सुद्धा विचार करून दिनकरला विचारतो की पण मलाच काही समजत नाही की वेगळी माणसं म्हणजे नक्की कोण असतील ते. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत तिकडे कलासोबत गेलेला असतो. तर सरोज लगेच अद्वैतला फोन करते आणि अद्वैत तिला सर्व सांगतो. तेव्हा लगेच सरोज म्हणते की आपला त्या घराशी काही संबंध नाही आहे, तसाच लगे इकडे घरी निघून ये. तेव्हा अद्वैत सरोजला म्हणतो की हो आई, तू काळजी करू नकोस, जितक्या लवकर होईल तितक्या लवकर येण्याचा प्रयत्न नक्की करेल. तर सरोज लगेच रागाने फोन ठेवते. त्यानंतर अद्वैत हे लाईटचे बटन ऑन करण्यासाठी जातो तर त्याला थोडासा शॉक बसतो. तो जोरात ओरडतो आणि खरंच बटन ऑन केले तर मला शॉक बसला असे जेव्हा म्हणतो तर कला लगेच म्हणते की अरे एक छोटासा शॉक बसला, तू एवढं करतो आणि असे वागतो की जसे काही मोठा शॉक सर्किटच झाले काय असा ओरडतो. त्यानंतर कला ही अद्वैतला पाणी पाय धुण्यासाठी देते आणि अद्वैत बाहेर येतो तर सर्व ही बाहेर चिखल आणि ओलं असतं. तर अद्वैत आपला पाय लगेच वर धरतो आणि सगळीकडे काय प्रॉब्लेम आहे, सर्वत्र ओलं ओलं आहे असे तो म्हणतो. तेव्हा लगेच कला म्हणते की हे बघ चांदेकर, हे माझं घर आहे, तू त्याच्यावर टीका करू नकोस आणि तुला जर माझ्या घरात थांबायचे नसेल तर तू लगेच निघ. तर अद्वैत तिला म्हणतो तशी माझी या घरात थांबण्याची इच्छा तर नाही. तेव्हा कला आणि अद्वैत एकमेकांकडे बघत असतात. तर पुढे काय काय होत राहणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.